Bigg Boss Marathi season five जे आहे प्रेक्षकांच्या भेटीस आलेला आहे आणि ह्यावर्षी होस्ट म्हणून आपल्याला महेश मांजरेकर ऐवजी जे आहे तर रितेश देशमुख जे आहे ते दिसलेलं आहे. तर नक्कीच तुम्हाला प्रश्न पडला असेल की लोकांना जे आहेत आता नवीन होस्ट म्हणजे की रितेश देशमुख जे आहेत त्यांचं अँकरिंग होस्टिंग आवडलं आहे का नाही, तर याचंच उत्तर आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात. तर एकंदरीत बघा, अगोदरचे चार सीझन जेव्हा महेश मांजरेकर यांनी होस्ट केले होते प्रेक्षकांना ते फार आवडले आणि चांगल्या प्रकारे पार देखील ते सीझन जे आहेत ते पडले होते. ते आता नवीन सीझन जे आहे पाचवं सीझन, त्यामध्ये त्यांना काही का घेतलं नाही त्याचं कारणही मी एका व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं, ते आपण या ठिकाणी डिस्कस करणार नाहीत. एकंदरीत पाहायला जर गेलं तर सुरुवातीला जेव्हा प्रोमो रिलीज झाला होता रितेश देशमुख यांचा की तंटा नाही तर घंटा नाही, ते जे प्रोमो रिलीज झाला होता तेव्हा प्रेक्षकांच्या वेगवेगळ्या प्रतिक्रिया ज्या आहेत ते समोर आल्या होत्या की असं आहे तसं आहे, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या कमेंट्स लोकांच्या सोशल मीडियावरती केल्या होत्या. परंतु एकंदरीत जी एकीकडे जर पाहायला गेलं एक दोन आठवडे जेव्हा पूर्ण होत आहेत त्यावेळेस जर पाहायला गेलं तर प्रेक्षकांनी एक चांगला रिस्पॉन्स रितेश देशमुख यांच्या होस्टिंगला दिलेला आहे. तर एकंदरीत प्रेक्षकांना त्यांची देखील होस्टिंग पसंती पडली आहे मी असंच म्हणेल. आणि मलाही मी काही थोडेसे एपिसोड्स बघितले तर खूपच चांगल्या प्रकारे ते त्यांचं काम करतात मी असंच म्हणेल आणि चांगल्या प्रकारे Bigg Boss season Marathi five चालू आहे असं म्हणेल. तर तुमचं तुमचं काय मत आहे तुम्ही मला नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगू शकता की रितेश देशमुख यांचं होस्टिंग कशा प्रकारचं आहे व कसं नाही. Thank you.